सकाळची शांतता बघा ना, किती एकदम हे वाटते ना. मी तुम्हाला सकाळची शांतता दाखवण्यासाठी मी व्हिडिओ शूट करत होती, पण काय माहिती कसं काय आवाजच त्याचा गेला आहे. ह्याच्या पुढच्या पण व्हिडिओचा व्हॉईस गेला आणि मला तुम्हाला माझा आवाज द्यावा लाग म्हणजे व्हॉईस द्यावा लागतो आहे. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहेत सगळे? सकाळचे वाजलेले होते इथे साडेपाच झालेले होते आणि मी यांचा डबा करायला गेल उठलेली होती. आज सकाळी त्यांना लवकर जायचं होतं. रात्री ते कामावरती जाणार होते संध्याकाळी, पण त्यांना अचानक समजलं का सकाळी जायचं आहे, म्हणून ते सकाळी जायला निघालेले होते. घरी आले रिटर्न रात्री आणि मग आज सकाळी चाललेले होते. त्यांचाच डबा करायला उठलेली होती. आणि बाहेर बऱ्याच दिवसांनी तुम्हाला दाखवते, म्हणजे दीदीला आता एक वर्ष झालं, एक दीड वर्ष झाला मी दीदी सकाळी जायची बंद झाले. नाही तर पहाटे ती अगोदर मी चार वाजता उठायची, तिला सव्वा पा साडेपाचची गाडी असायची, साडेचारला मी उठायची, साडेपाचची गाडी असायची. मग डबा वगैरे करून साडेपाच वाजता मी ते सव्वा पाचला मी तिला सोडायला जायची. आज अचानक बऱ्याच दिवसांनी उठल्यावर तुम्हाला शांतता दाखवते कसं वाटतंय ते. आणि इथेही व्हॉइस गेला. मी यांना इथे विचारत होती, तुम्हाला सकाळची ड्युटी आवडते का दुपारची ड्युटी आवडते, दोघांपैकी कोणती ड्युटी आवडते? तर यांचं मत होतं का मला दोन्ही पण ड्युटी आवडतात, मला असं काही नाही आहे, कोणती पण द्या, झोप मात्र मला तेवढीच मिळणार आहे. सकाळी जरी गेलो तरी मला रात्री यायला तोच उशीर होणार आहे आणि तेवढीच झोप मिळणार आहे. आणि स दुपारी जरी गेले तरी रात्री जाऊन झो झो म्हणजे कामावर जाऊन सेकंड नाईट करून सकाळी पण मला तेवढी झोप मिळणार आहे. त्यामुळे मला कोणतीही ड्युटी मिळाली मला काही फरक पडत नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. पण माझं म्हणणं होतं सकाळी गेल्यावरती फ्रेश पण तुम्ही कामाला लागाल आणि छान म्हणजे फ्रेश फ्रेश कामाला जातो ना सकाळी सकाळी ते. पण इथे व्हॉइसच गेला आणि मला माझा व्हॉइस द्यावा लागला शेवटी.
एकाची तब्येत बिघडली तर आमच्या घरात सगळ्यांचीच तब्येत बिघडत चालली. काल म्हणजे माझी दोन तीन दिवस झोप पूर्ण होत नाही आहे, पूर्ण होत नाही, झोपच लागत नाही. माहिती आहे आपल्या घरात काय चालू आहे, त्याच्यामुळे झोपच लागत नाही. काल तर अक्षरशः त्याने उडून एवढं सतवलं ना, माझ्या पोटात दुखते, मला झोप नाही येते, मला झोप नाही येते. दोन अडीच वाजेपर्यंत तो जागाच होता, त्याच्यामुळे मी पण जागी. आणि सकाळी उठायचं होतं लवकर, ह्यांना जायचं होतं साडेपाचपर्यंत मला उठायचं होतं, तर त्याच्यामुळे माझी झोप नाही पूर्ण, त्याच्यामुळे हायपर ॲसिडिटी झाली मला. हायपर ॲसिडिटी म्हणजे एवढी ॲसिडिटी झाली मला का सकाळी मी उठली, यांच्याकडे डबा करा ना, त्याला मला वॉमिट व्हायला लागल्या, लूज मोशन सुरू व्हायला लागली. असं ते वेगळ्या वेगळ्या ढेकर येतात बघा, त्या अशा थोड्याशा तशी यायला लागली, डोकं दुखायला लागलं, एकदम कसरच व्हायला लागलेलं. मग त्याच टायमाला मग मी गोळी घेतली एक ॲसिडिटीची. घरामध्ये आमच्या ॲसिडिटीची गोळी असतेच, कारण दोघांनाही भरपूर ॲसिडिटीचा त्रास आहे, त्याच्यामुळे ॲसिडिटीची गोळी असतेच. ती गोळी खाल्ली तर लूज मोशन सुरूच होते वाटतं, लूज मोशन सुरूच होते, ते काय बंद झाले नाही आणि अजूनही चालूच आहेत. पण वोमिट आता जराशी कमी झाले.
फक्त आता लूज मोशन व्हायला सुरू होतात आहेत, सुरू सुरू व्हायला लागलेत. एक आजारी पडला ना घरामध्ये सगळे आजारी पडणार, एक एक करून आजारी पडणार. पण ओके आहे, मला जिथे ते म्हणजे पोट आपलं व्यवस्थित क्लिअर होत नाही, कारण झोपच पूर्ण झाली नाही, त्याच्यामुळे जेवढं जेव जेवण जेवढं मी जेवण जेवलं आहे ते सगळं क्लिअर होईपर्यंत काही हे नाही. असो चला, आई गेल्यात मग आईंना मी पाठवलं चिकन आणायला, स्वीटीचं चिकन ताईंना ताईंकडून आणायला आईंना मी पाठवलं आहे. तर माझ्या जायची कॅपॅसिटी आहे, मला भीती वाटायला लागली मी चालत जर गेली तर मला पॉसिबल नाही. एकतर भर सकाळपासून सकाळी साडेपाच वाजल्यापासून टॉलेले आहेत, त्याच्यामुळे थोडं हे वाटतंय. त्यामुळे मी आईंना आई बोलते मी जात जाऊन घेऊन येते. स्वीटीला खाली फिरवायचं आहे तर दीदीला सांगितलं उठ आणि आता त्याला खाली फिरव, माझ्यातच कॅपॅसिटी नाही आहे. गुड्डू तर झोपला आहे, गुड्डूला मी उठवता नाही आहे सध्या, कारण रात्री खूप उशिरा उठला आणि आपलीच झोप पूर्ण आहे तर आपल्याला खूप त्रास होतो. त्यांना तर त्यांना त्रास झाला तर वापस ते आपल्यालाच त्रास होणार आहे, त्याच्यामुळे झोपू दे, काय झोपायचं आहे ते नंतर त्याला सावकाश उठवलं. आणि पावणे दहा झालेले आहेत ऑलरेडी. नाश्ता वगैरे बनवाय, नाश्ता म्हणजे काय आया चपात्या वगैरे करते. यांचा तर आता डबा नाही आहे, त्या नाश्ता नाही आहे, यांचा डबा दिलेला आहे सकाळी त्यांना करून, बाबांचा डबा बनव दिलेला आहे. आता फक्त मला नाश्ता करते, चपाती चहाबरोबर चपाती आईना करते. मला खायची इच्छा नाही आहे, पण जर मी रिकामी पोट राहिली तर मला अजून ॲसिडिटी होणार, त्याच्यामुळे मला काहीतरी खावं लागेल. दीदी गुड्डूला उठल्यावरती बघेल काय लाग काय नाश्ता बनवायचा आहे ते, अजून तरी उठले नाही आहेत, बघू कसं काय ते. आणि मला माहिती आहे माई मी ओके होणार थोड्या वेळाने. आणि मी आजारपणात ना कोणत्याही कशा काही माझ्या आजारपणात मी स्ट्रॉंग आहे, मी अशी हे नाही होत. तसं दीदी आणि हे यांचे पप्पा, दीदी, गुड्डू माझ्यासारखा स्ट्रॉंग आहे. गुड्डू पण असा पोटात दुखतंय म्हणून झोपून राहण्यातला नाही आहे, पोटात दुखतंय असं आराम करण्यातलं झोपून राहण्यामधला नाही आहे. दीदी आणि हिचे पप्पा नाही, कारण दीदी आणि हे आजारी पडतच नाही जास्त करून. दीदी तर मला आठवत पण नाही कधी आजारी पडलेली, डॉक्टरकडे कधी गेली ती, म्हणजे ताप वगैरे तिला नाहीच, फक्त पाठदुखीसाठी एकदा गेलेली होती, त्या शाळेत होती तेव्हा ती पाठदुखीसाठी गेलेली होती, बाकी ती डॉक्टरशी गेली नाही खास करून का असं काय मोठं अशा आजारपणासाठी. ताप तर नाहीच तिला, दीड वर्षाची असताना तिला ताप आला, त्यानंतर ताप आलाच नाही आहे. आई आले वाटतं, आई आई आले वाटतं, त्याच्यात ताप आलाच नाही, त्याच्यामुळे ते सगळेजण आजारपणासाठी भाऊ आहेत. आम्ही व्यवस्थित स्ट्रॉंग आहेत मस्तपैकी. आणि गुड्डूचं आणि माझं कसं, माझं वरचीवर आजारी, माझं काही ना काही दुखणं चालूच असतं. आणि गुड्डू पण, गुड्डू जास्त नसतं, गुड्डूचं काय असं ताप वगैरे असं काय हे नसतं, पण वरच्या थोडंफार कुठेतरी वरच्यावर त्याचं चालू असतं. त्याच्यामुळे तो आणि मी व्यवस्थित स्ट्रॉंग आहेत. हे दोघंजणं बिलकुल स्ट्रॉंग नाही आहेत, बिलकुल स्ट्रॉंग नाही आहेत. मी मस्त स्ट्रॉंग आहे, मला एवढं हे होऊनसुद्धा मी व्यवस्थित फिट अँड फाईन आहे. चलो नाश्ता बनवते आईना.
मला वाटलं माहिती नाही surprise तुम्हाला.
आईला समा मला वाटलं बल्ब आणलाय बाबांनी.
कशाला बाबा सांगितलं लगेच? तिकडे आणलं असतं, सरप्राईज केलं असतं तर मजा आली असती ना काहीतरी.
ते नाही, बाबा काहीच बोलले ना.
माझ्याच हातात दिला. बाबा बोललेच नाही.
काय मग तुम्हाला कसं काय माहिती मला मोबाईल आणलाय तो?
आई तू खोल आता धर.
मग
हसले ना, मग ही बोलते बलप नाही
मी बोलली बल्ब आहे का काय तर.
कठीण.
आता.
पुढे
काय पाहिजे? कुठे सिम कार्ड?
आईच्या पिशवीमध्ये एक माझी ह्याच्या चष्म्याच्या खोक्यात आहे बघ.
कुठे तो
हाय आहे. ओ चार्जर. आता तो चार्जर फक्त त्यालाच ठेवा. टाळी वाजवा, टाळी वाजवा, ए टाळ्या वाजवा, आ टाळ्या वाजवा बोलते, कोण वाजवतच नाही.
केलंय?
थांब थांब थांब, निघतंय का?
दीदी खोलली तुम्ही उलटा खोलला.
मम्मी काढ ग. हा बघ,
ओय
ब्लू ब्लू. कुठे सिम? मी पिशवी आणली.
दे इथे.
चालू आहे फोन.
मग चालूच असतो ना फोन. अरे टाळ्या वाजवा ना, टाळ्या वाजवा.
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा.
ये जा आमच्या आईला कॉंग्रॅच्युलेशन.
विचारायचं
बाबांनी मग अशी कोलंबी आणलेली, आईने कोलंबी वगैरे मला नेसून दिली. आज अजूनही मला म्हणजे नाही ओके वाटत आहे, पण होईल, सकाळपर्यंत मी कवर होईल. तर मी कोंब कोलंबीची सुका असं कोलंबी वरण भात आणि ह्यांना कोलंबी फ्राय करायला घेतलेली, ती बनवायला घेतले, दाखवते. म्हणजे but garlic but butter garlic कोलंबी ती करायला घेतली होती ना.
मी आली ग जानूकडून.
हो दाखवते. ही बटर गार्लिक आहे, थोडंसं त्याच्यामध्ये बटर, तेल, लसूण भरपूर टाकायचं आहे, चिली फ्लेक्स टाकलेलं आहे, ओरेगॅनो टाकायचं आहे मला.
हा असेल ना.
दीदी ओरेगॅनो आणायला गेली दीदी. आणि कोलंबी थोडं हळद आणि मसाला मी अगोदरच लावून ठेवलेलं होतं.
ते काय?
बघू
अरे त्यांना फ्राय नाही केलं.
कसं होतं ते आता.
हा.
जास्त हे झालं वाटतं त्या कढईमध्ये, जास्त छोटं होतं म्हणून ते मी पॅनमध्ये काढलं आहे. आणि असं छान मस्त अजून होऊ दे, छान मस्त. किती बघूनच बघा टॅम्पटिंग वाटतं ना. आणि इथे सुकं करायला घेतलं आहे आणि इथे आहे वरण. हे लसूण दीदीने लसूण ठेवलं. तर भात घालते आणि मग झालं. कशी झाली दीदी माझी कोलंबी फ्राय मगाशी?
मीच सांगितलं तुला करायला.
हां मीच सांगितली झालेली कशी ती बोलते. तू सांगितलेली करून म्हणजे काय अशी नाही अस तू सांगितलेली करायला म्हणजे याचा अर्थ असं नाही ना का चांगली होणार.
ओरिगॅनो मी टाकलं वरतून स्वादला.
मी काहीच नाही केलं म्हणजे इकडे उभं नाही राहत आणि मी तुमच्यासाठी करते
तूच केलं.
हे सगळ्यात जास्त काम मी केलाय, बटर आणलंय मी,
आणि मला वाटतं
लसूण पण मीच सोलला एवढा इथं बसून.
मी काहीच नाही केलं आहे.
म्हणून कडू झालेली.
मम्मी बघ, म्हणजे याला आवडला नाही.
लसूण कडू झालं ना, बाकी एक नंबर.
मी सांगते कोलंबी भाजी कशी झालेली.
हा नाही, एक नंबर. ही त्या लसूणमुळे टेस्ट बघितली जरा.
आता पप्पांना विचार मस्त झालेली ना.
अरे बटर.
ती माझी कोलंबी सांगा कशी झाली पहिले, ही वाली फ्राय केलेली सांगा खरं सांगा, काय खरं रिव्ह्यू मस्त झालं ना?
एक नंबर झाले. सुपर. पहिल्यांदा खातो अशी.
विषय आहे का? आपण एकदा माहिती आहे अजून एक ट्राय केलेली होती कोलंबी फ्राय म्हणून अशी एक, ती पण आठवते का? ती पण मस्त झालेली.
तशी आधी आपण ना एका थालीमध्ये खाल्लेली महाबळेश्वरच्या.
हां, कशी खरंच छान झाले ना? बरं झाले ना?
पप्पा.
हो, एक नंबर झाले.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
पाणी आणतो. हम्म. मम्मी.
तू असंच खायचं अगं सारखं.
मम्मी.
यम्मी आहे का?
तिला पण द्या.
मम्मी.
यम्मी आहे.
तिला पण द्या. शीतूला.
मीठ नको का? कुठे मीठ आणता ना.
शीतूला.
कोण कलिंगड खातो? आम्ही नाही असा खात,
मी खाते ना.
आम्ही ह्या असा खातो, ही असा खाते. आज दुपारी जेवायला गेलेलं मस्त कलेजी टेठा आणि स्पेशल असं काही नाही, गाजरचा हलवा असाच बनवलेला होता. त्या दिवशी गाजर स्वस्त, त्या दिवशी गाजर खूप स्वस्त मिळ कालच ना गं, कालच गाजर खूप स्वस्त मिळालेले होते, तीस रुपयाला किलो. त्याच्यामुळे आणलेले होते, म्हणजे गाजरचा हलवा बनवून टाकते. दूध पण होतं, खराब नको व्हायला म्हणून बनवून टाकलं. तर ह्यांना मी बोलेल डब्याला घेऊन जा, तर विसरली त्यांना जाय घेऊन जायला. रेशन आणलेलं आहे, त्या तांदूळ बघा डब्यात भरून ठेवायचे. रेशन आणलं तर डब्यात भरून ठेवायचे तांदूळ बघायला लागेल थोडासा भात घालून कसे आहेत ते तांदूळ, छान म्हणजे चांगले आहेत तर खाण्याच्या ह्याच्यात असतील तर मग डब्यात भरून ठेवायला लागतील. चलो झाडू बिडू मारून घेते आणि व्हिडिओ थोडी एडिट करते जरा. असा कसं अंग पण नाही टाकायला मिळालं आहे, अजूनही माझ्या पोटात दुखतंय आणि लूज मोशन चालूच आहे, कालपासून चालूच होते. काल तर अख्खा दिवस मी काय नव्हतं खाल्लेलं है ना, काल अख्खा दिवस मी काय नाही खाल्लं. आज सकाळी मी तरी आज मग अशी जेवली तरी दुपारी, ते पण ह्यांनी जबरदस्तीच केली, ओरडायला लागले तेव्हा थोडं तरी जेवली, नंतर मी जेवली जेव काल तर काहीच नाही होतं खाल्लेलं, काल अख्खा दिवस तशीच होती. पण जेवली त्याच्यानंतर लूज मोशन काय झालं नाही. पहिला सकाळीच मला फक्त नाश्ता केल्यानंतर थोडासा त्रास झाला, नंतर जेवल्यानंतर नंतर त्रास नाही आला, फक्त पोटात दुखतंय. बघू चला. आणि डॉक्टरने गुड्डूला सांगितलेलं आहे ह्याच गोळ्या चालू ठेव, ह्या गोळ्या चालू ठेवल्याच्यानंतर हळूहळू ती सूज कमी होईल आणि पोटात दुखायचं बंद होईल, हळूहळू सूज कमी होईल ती ह्याच गोळ्यांनी. ह्या गोळ्या चांगल्या आहेत, ह्याच गोळ्या, दुसऱ्या गोळ्या काय म्हणजे मी मी ह्यांना सांगितलं विचारायला, डॉक्टरांना विचारा का पोटात दुखायचं अजून काही थांबत नाही, कशामुळे काय कसं काय करणार का, दुसरं काय करायला लागेल का, तर ते बोलते नाही ह्याच गोळ्या चालू ठेव, ह्याच गोळ्यांनी त्याचं पोटात दुखायचं थांबेल, ह्या गोळ्याच चांगल्या आहेत, बाकी काय आपल्याला गोळ्या चेंज करायची गरज नाही, टेन्शन घेऊ नका म्हणजे सांगितलं आहे. आता समोरच गुड्डू शाळेत जाणार आहे है ना. हां सोमवारपासून शाळेत जाणार आहे.
हम्म, हो.
चलो बघू सोमवार सोमवार. चला पट गुडूला देऊ ना गाजरचा हलवा, देतो गाजरचा हलवा आणि चम्मच टाकून त्याला.
हम्म.
वा वा, काय झालंय?
खरं सांग.
काय झालंय काय काय झालंय, गाजरचा हलवा झालाय एवढं पण नाही माहित.
ओ ती बोलते काय झालंय म्हणजे गाजरचा हलवा छान झालाय असं तिचं म्हणणं आहे. कसं झालंय खरं सांग.
एक नंबर झालाय.
एक नंबर झालाय.
गाजरेचा हलवा सारखा झालाय.
बघ गुड्डू खाऊन एक चमच
चम्मच कसा खाऊ?
वा वा.
बघ खाऊन, खरं छान झालंय का?
मग
गोड बरोबर आहे का?
एकदम मला जसं पाहिजे तसं, कमी गोड.
मस्त आहे.
बरोबर आहे का खरंच?
हम्म.
दूध पाहिजे असतं का जास्त, बाकी काय नाही. दूध बरोबर असलं तर मग बरोबर होतो. गेल्या वेळा दूध आणि पाणी दोन्ही मिक्स केलं बरोबर नाही लागलं, टेस्ट नव्हता ना.
हम्म. म्हणजे हम्म, ठीक आहे, म्हणजे मस्त होतो तो पण.
पण हे पूर्ण दुधाचं असलं का छान होतं.
पण त्यात गाजरचा टेस्ट येत होता, ह्याच्यात गाजरचा टेस्ट नाही ते म्हणून मस्त आहे.
मग ते माव्याचा टेस्ट लागत असेल.
मला बीटरूटचा पण आवडतो.
त्यात गाजरचा टेस्ट लागला आणि मला गाजर नाही आवडत.
मी खिडकी लावता लावता ती काचच लागली बोटाला.
रड मग थोडा.
आपण बीटरूटचं पण करूया, बीटरूटचं पण छान लागतं.
हा, बीटरूट नाही करत.
बीटरूटचं पण खूप सुंदर लागतं.
मस्त लागतो,
तिला विचार, टेस्टी लागतो. मी बनवेल की पप्पाला पण देईल.
मस्त लागतो, मला आवडतो.
सिटी.
काय?
मम्मी, आम्ही तुमच्या आमच्या घरी जपाला नाही देऊ नाही.
मी येणारच नाही, मी तुझ्याशी कट्टी आहे. तू मला काय बोलली? काय बोलली तुम्हाला? आठव मला काय बोललीस?
काय बोलली तिला तू? आता तुला काय बोलली तू?
पैसे जाऊ ना.
मग अशी काय बोलली अगोदर? काय बोलली तू?
आमच्या घरी येऊ कशाला आली?
अशी बोलली तू का असं?
आता येऊ दिलं.
आ आता येऊन देईल घरी तुला, पण
आता येऊ दे.
येऊ दिलं.
असं बोलायचं असतं?
नाही.
कुणाला बोलायचं असं? कुणालाच बोलायचं?
नाही.
कुणालाच बोलायचं
नाही मम्मी, आता मला इथं खाली पागल बनवत होती.
तसं नाही मी बोलत आहे. असं बोलायचं नाही, आमच्या घरी येऊ नका असं कुणालाच बोलायचं नाही. सगळ्यांना बोलायचं या आमच्या घरी, असं बोलायचं नाही, आमच्या घरी येऊ नका.
भिकारीला आणेल उचलून, चल आमच्या घरी.
नाही, मला मम्मी खाली आता पागल बनवत होती.
तिला बोलायचं असं बोलायचं नाही. हां हा
नाही,
तू पण बोलली असेल ना तिला तू पागल.
व
बघ.
तू पण बोलली ना तिला, मग झाला पिट्ट.
पहिला मी खेळत नव्हती, मग मी त्याला त्याला पहिले मी चलत चलत येत होती आणि त्यांनी मला मग पागल बोलली ती.
हा.
तू काय बोलली तिला?
नाही, घरून येत होती मग त्याच्यामुळे.
तू तिला बोलली का तूच पागल? बोललीस का?
नाही.
नाही बोललीस? नाही बोलली ग.
खोटं बोलते ना?
बोललीस तू तिला? नाही बोलली ना?
खोटं बोलते ना? खरं खरं सांग.
खरं सांग, बोलली तू
खोटं बोलली ना? खरं बोल.
तिला? तू बोल काय?
खरंच बोलली मी.
काय?
पाणी पडेल, पाण्याची बॉटल पडेल, पाण्याची बॉटल पडेल. बघ, बोलली ना तिला पडेल. तू बोलली, तू बोललीस तिला तू पागल?
तिला कितीच बोलली. हा, बोलली मी.
बोलली ना? मग झालं ना. तू तिला बोलली, ती तुला बोलली, फिटम फिट है ना? पण असं बोलायचं नाही, पागल बिगल बोलायचं नाही. चुकी bad word आहे.
Bad manners, bad girl.
तिला बोलायचं, जर तुला कोणी बोललं ना, तिला बोलायचं असं बोलायचं नाही, हा बॅड वर्ड्स आहे.
तू बॅड गर्ल आहे.
मी मी असा चुकीचा वा शब्द, मी बॅड वर्ड अशी वापरत नाही. काय बोलायशील? काय बोलशील?
तेवढा नाही चुकणार.
असे नाही बोलायचं.
असं बोलायचं नाही, हा बॅड वर्ड्स आहे.
तू बॅड गर्ल आहे बोल. असं बोलायचं नाही.
असा बॅड वर्ड्स आहे, असं बोलायचं नाही.
आता आमच्या घरी येतो हा.
आणि मी
उद्यापासून माझ्या घरी झोपायला या.
आणि आजी बापाला घराच्या बाहेर काढते का? कशाला, काय गरज? इकडला झोपू दे ना इथेच आमच्या घरी.
जेव्हा तुमचा आजी बाप्पा जाईल ना तेव्हा येईल.
आजी बाबा कामाला गावाला गेला का मग येईल का ती?
या या पूर्वाच्या अशाच गप्पा चालू राहतील. तर चला, आपला ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. तर चला, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. त्या जाण्यापूर्वी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि प्लीज प्लीज लाईक करा, शेअरही करा, कमेंट्सही करा. आणि कारण तुमच्या एक एक लाईक कमेंट्सने मला खूप खूप छान मोटिवेशन मिळणार आहे आणि छान छान व्हिडिओ तुमच्या तुमच्यापुढे सादर करण्याची मला हे मिळेल, उमेद मिळेल. त्यामुळे प्लीज लाईक शेअर करा आणि सबस्क्राईबही करा जर कोण नवीन असेल तर. चलो बाय, आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night, take care.